नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका RANJANA Gavit, विषय-भूगोल. विद्यार्थ्यांनो, इयत्ता 11वीत आपण युनिट क्रमांक 1 ते 4 पर्यंत सविस्तररित्या अभ्यास केलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये प्रकरण क्रमांक 5ला सुरुवात करणार आहोत. प्रकरण क्रमांक 4मध्ये आपल्याला दिलेल्याप्रमाणे हवामान म्हणजे काय, त्याची संकल्पना ही किंवा त्या हवामानाच्या इतर घटकांवर कशा पद्धतीने परिणाम होत असतो आणि कोणत्या खंडामध्ये, प्रदेशामध्ये कशा पद्धतीचं हवामान असतं याचा आपण सविस्तररित्या प्रकरण क्रमांक 4मध्ये अभ्यास केलेला आहे. तर त्याचाच आढावा या प्रकरण क्रमांक 5मध्ये दिलेला आहे. तर त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर युनिट क्रमांक 5 जागतिक हवामान बदल. तर विद्यार्थ्यांनो, पहिल्याच पानावर प्रकरण क्रमांक 5 जागतिक हवामान बदल याच्यामध्ये आपल्याला दिलेला आहे एक आलेख. या आलेखामध्ये बघा, आकृती क्रमांक 5.1 मधील आलेखात 20व्या शतकातील जागतिक सरासरी तापमान आणि 1985 ते 2015 या कालावधीतील जागतिक मासिक तापमानातील फरक दाखवला आहे. आलेखाचे निरीक्षण केले असता आणि त्याखाली काही प्रश्न दिलेला आहे, ते या निरीक्षणाच्या साहाय्याने आपल्याला ते उत्तर शोधायचे आहे. तर या आलेखामध्ये आपल्याला दिलेला आहे बघा, डाव्या बाजूला तापमानातील फरक अंश सेल्सिअसमध्ये दिलेला आहे, ते 0 पासून तर 1.2 पर्यंत आपल्याला ते तापमान दिलेलं आहे. आडवी रेषेमध्ये महिने दिलेला आहे, जानेवारी ते डिसेंबरपर्यंत. आणि नंतर डाव्या बाजूला जर बघितलं तर त्यांनी वर्ष दिलेलं आहे, 1985 ते 2000 पर्यंत आपल्याला या ठिकाणी तापमानाचे वितरण कशा पद्धतीने आणि महिन्यावस्थे वितरण कसे दिलेलं आहे त्याचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला काही खाली प्रश्न दिलेले आहे, त्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचे किंवा ते प्रश्न आपल्याला सोडवायचे आहे. तर त्याच्यातील पहिला प्रश्न आहे, कोणत्या वर्षी फरक सर्वात कमी आहे? तर या निरीक्षणावरून आपल्याला लक्षात येईल की 1985 या वर्षी फरक सर्वात कमी आहे. प्रश्न दुसरा आहे, 20व्या शतकातील सरासरी तापमान आणि 2015चे तापमान यामधील किती फरक आढळतो? विद्यार्थी मित्रांनो, आलेखाचे निरीक्षण केले असता आपल्याला त्याचे उत्तर सांगता येईल, 2015चे तापमान हे दिलेल्या उर्वरित तापमानापेक्षा जास्त आहे. 20व्या शतकात पृष्ठभागावरील सरासरी तापमानात सुमारे 0.8 सेल्सिअसपर्यंत वाढ झाली आहे. तर तिसरा प्रश्न आहे, वेगवेगळ्या महिन्यात तापमानाच्या फरकात भिन्नता असण्याचे नेमकं कारण काय असावे? तर उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, हवामानातील बदल व जागतिक तापमान वाढ हे वेगवेगळ्या महिन्यात तापमानाच्या फरकात भिन्नता असण्याचे कारण दिसून येतं.
तर याचे भौगोलिक कारण आपल्याला सांगता येणार की 2015चे तापमान हे दिलेल्या उर्वरित वर्षापेक्षा जास्त आहे हे आपल्याला पाहावयास मिळते. यातून असे लक्षात येते की पृथ्वीचे सरासरी तापमान वाढत आहे. शास्त्रज्ञांकडे जागतिक पातळीवर शतकापेक्षा जास्त कालावधीच्या तापमानाच्या नोंदी जमा आहेत, त्यावरूनही या बाबीस पुष्टी मिळत आहे. आकृती 5.1 मधील आलेखाचे विश्लेषण असे दर्शविते की 20व्या शतकात पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सरासरी तापमान सुमारे 0.8 अंश सेल्सिअसपर्यंतही वाढ झालेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपल्याला परत आलेख दिलेला आहे, जागतिक हरितगृहाद्वारे उत्सर्जित होणारे वायू. हे पुस्तकात दिल्याप्रमाणे आपल्याला अभ्यासायचे आहे. तर डाव्या बाजूला उत्सर्जनाचे प्रमाण दिलेले आहे 0 ते 100% आणि नंतर आडव्या रेषांवर वाफ आपलं वायू दिलेले अनेक प्रकारचे, पाण्याची वाफ आहे, मिथेन वाफ आहे, इतर वायू आहे, म्हणजे कार्बन डायऑक्साईड वायू आणि नायट्रोजन ऑक्साईड वायू यांचे प्रमाण दिलेलं आहे. तर यांचा अभ्यास करून आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहे, त्या प्रश्नांचे उत्तर या ठिकाणी पाहायचे आहे. तर पहिला प्रश्न आहे, कोणत्या वायूंचे उत्सर्जन सर्वात जास्त आहे? उत्तर सांगता येईल, पाण्याची वाफ व कार्बन डायऑक्साईड वायूंचे उत्सर्जन सर्वात जास्त आहे असं आपल्याला दिसून येतं. दुसरा आहे, यापैकी कोणते वायू नैसर्गिक आणि मानवनिर्मित स्रोतांपासून उत्सर्जित होत असावेत? तर उत्तर आहे, पाण्याची वाफ व कार्बन डायऑक्साईड हे वायू नैसर्गिक आणि मानवनिर्मित स्रोतांपासून उत्सर्जित होत असावे. प्रश्न तिसरा विचारलेला आहे, त्यांच्या उत्सर्जनासाठी कोणत्या कृती जबाबदार आहेत? विद्यार्थी मित्रांनो, निरीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की त्यांच्या उत्सर्जनासाठी अनैसर्गिक वागणे, प्रदूषण, तापमान वाढ इत्यादी अनेक मानवनिर्मित व नैसर्गिक कृती जबाबदार आहेत. चार आहे, यापैकी कोणत्या वायूचे उत्सर्जन मानवाद्वारे नियंत्रित केले जाऊ शकते? तर उत्तर सांगता येईल आपल्याला, कार्बन डायऑक्साईड, मिथेन इत्यादी वायूचे उत्सर्जन मानवाद्वारे नियंत्रित केले जाऊ शकते. तर त्याचं भौगोलिक कारण आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे किंवा त्या आकृती आलेखाच्या निरीक्षणानुसार आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचं आहे. भूपृष्ठाचे सरासरी तापमान हे अनेक घटकावर अवलंबून आहे. तापमान नोंदींची वेळ, वर्षातील दिवस आणि ठिकाण यांचा समावेश याच्यामध्ये होतो. पृथ्वीच्या पृष्ठभागाचे सरासरी तापमान हे 14 अंश सेल्सिअस इतके आहे. आकृती 5.1 मधील आलेखानुसार सरासरी तापमानामध्ये 0.8 अंश सेल्सिअसने वाढ झाली आहे. याचा अर्थ पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या सरासरी तापमानामध्ये वाढ होत आहे आणि पुढेही वाढ होण्याची दाट शक्यता आहे. वातावरणात कार्बन डायऑक्साईड, मिथेन यांसारखे वायू विसर्जित होत असतात. यामुळे वातावरणात उष्णता साठवण्याची क्षमता वाढते व तापमानात वाढ होते, हे याचे मुख्य कारण आहे. तापमानातील या बदलास जागतिक हवामान किंवा तापमान वाढ असे म्हटलं जात असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये इथपर्यंत थांबू. धन्यवाद.